या विभागाचे लोकप्रिय आमदार माननीय भुसारा साहेब, सर्व मंचावरील मान्यवर, महाराज, या ठिकाणी उपस्थित असलेले ग्रामस्थ आणि खास करून मला तुम्हाला सांगितलं पाहिजे की हनुमान भक्त. मित्रांनो, मी या ठिकाणी काय जास्त बोलणार नाही, एवढंच सांगेन की या मोक्याचा पाडा या ठिकाणी या ग्रामस्थांनी मला या ठिकाणी बोलावलं, माझा आदर सत्कार केला, त्याबद्दल पहिला प्रथम मी या ग्रामस्थांना, कमिटीला धन्यवाद देतो. की भुसारा साहेबांनी, आमदार साहेबांनी चांगलं मार्गदर्शन केलं. हा कार्यक्रम फक्त आपण आदिवासी आहोत म्हणूनच आपला असतो अशातला भाग नाही. या ठिकाणी आता आमच्याबरोबर ख्रिश्चन पण आहेत, मुसलमान आहेत, आगरी आहेत, कुणबी आहेत, सर्व जाती धर्मातले लोक या आपल्या कार्यक्रमामध्ये सहभागी आणि सामील झालेले आहेत. त्याच्यामागचा उद्देश एकच की खरोखरच भुसारा साहेबांनी सांगितल्याप्रमाणे की खास करून आपला जो आदिवासी समाज आहे, मग तो कुठलाही जाती समाज असू दे, आपला आदिवासी समाज हा व्यसनाधीन किंवा वाईट गोष्टीकडं जास्त आकर्षित होतो. त्याचं कारण की आपल्या समाजामध्ये शिक्षणाचा असलेला अभाव. मला या ठिकाणी सांगितलं पाहिजे की आज शिक्षण ही कालाची गरज आहे आणि शिक्षण जर घेतलं नाही, या ठिकाणी भरपूर लहान मुलं आणि मुली बसलेल्या आहेत. आज ही देशाची पुढची पिढी आहे, या पिढीला शिक्षण देणं हे फार महत्त्वाची कालाची गरज आहे. आमदार साहेब, मी या परिसराच्या वतीनं आपल्याकडं विनंती करतो की आपले जे जात बांधवांची जी मुलं आहेत, मुली आहेत, या मुलांच्या शिक्षणासाठी जव्हारसारख्या ठिकाणी, मोखाड्यासारख्या ठिकाणी किंवा विक्रमगडसारख्या ठिकाणी आपल्या मतदारसंघामध्ये जी येणारी चार तालुके आहेत, वाडा असेल, वाड्याच्यापेक्षा ही जी तीन तालुके आहेत, त्या तीन तालुक्याच्या ठिकाणी इथल्या मुलांना, इथल्या मुलींना आणि खास करून मला सांगितलं पाहिजे की आपण दोघेही ज्या जातीत जन्माला आलो, ज्या आदिवासी समाजात जन्माला आलो, त्या आपल्या आदिवासी समाजाला पहिला न्याय मिळवून देण्याचं काम हनुमंताच्या समोर मी तुम्हाला सांगतो की तुम्ही पुरं करावं, अशी या ठिकाणी मी या सर्व ग्रामस्थांच्या वतीनं, या परिसराच्या वतीनं तुम्हाला विनंती करतो. आपण सांगितलं की आपण खासदार होतात. मी देखील 2009 ते 14 या कार्यकाळामध्ये खासदार होतो. त्यावेळेस आपल्या परिसरातून मला आपण मदत केली, माझ्या पाठीशी उभं राहिलात.
आता देखील मी या ठिकाणी आलो आहे तर तुम्हाला विनंती करतो की ज्या पक्षात मी काम करतो त्या पक्षाचा या उमेदवार ज्या वेळेस डिक्लेअर होईल आणि उभा राहील त्यावेळेस आपण बहुजन विकास आघाडीच्या पाठीशी राहा अशी विनंती करतो. पुन्हा एकदा या ठिकाणी मला ग्रामस्थांनी बोलावलं, माझा आदर सत्कार केला, त्याबद्दल पुन्हा एकदा आयोजकांना धन्यवाद देतो. आणि हनुमंत चरणी, मी देखील हनुमंताचा भक्त असल्याकारणाने हनुमंताचरणी नतमस्तक होतो आणि रजा घेतो. जय हिंद, जय हनुमान.